सॉरी मित्रांनो, जरा ग्राहकांना पण बघावं लागतं, त्याच्यामुळे सकाळ सकाळचाच जरा हा वेळ माझ्याकडे थोडा मिळत असतो, त्याच्यामुळे जरा आज पहिल्यांदाच लाईव्हला आलो. एवढा सकाळी मित्रांनो कोणी उठत पण नसेल, कारण की बरेचसे जण या वेळेला सगळेजण झोपून असतात, त्याच्यामुळे फारसे जण उठत नाही सकाळ सकाळच्या दरम्यान. प्रत्येकानं आपापली झोप प्रिय असते आणि त्याच्या दरम्यान झोप बिघडणं हे बऱ्याच लोकांना आवडत नाही. पण काही लोक आपल्या ज्यांना कळतंय की जबाबदारी कशी आहे काय आहे, तर ते उठावंच लागतं त्यांना. अंथरुणात किती थंडी असू दे किंवा पाऊस असू दे किंवा काही असू दे, जबाबदारी माणसाला झोपेतनं नक्कीच उठवत असते. काही जण सकाळ सकाळला अंथरुणाला चिपकूनच असतात, त्यांची झोपच पूर्ण होत नाही. एक प्रश्न विचारणार आहे मित्रांनो तरी या दरम्यान की आपल्याकडे थंडी वगैरे कशी काय पडत आहे हे नक्कीच मला तुम्ही सांगू शकता तुमच्या कमेंटच्या लाईकच्या माध्यमातून. आमच्याकडे पाहिजे तशी तर थंडी वगैरे आहे नाही, वाटल्यास मी तुम्हाला दाखवू शकतो माझ्या समोरचं दृश्य बघू शकता की पूर्ण असं धुकं पसरल्यासारखं आहे आणि आणि थंडी वगैरे फारशी नाही आहे. आभाळ वगैरे जर आलेलं आहे, त्याच्यामुळे थंडी फारशी नाही आहे आमच्याकडे. आणि किती वेळामध्ये ऊन वगैरे निघते ते. सध्या तर ऊनचं काही नावच नाही आहे. पक्षी वगैरे आपल्या घरट्यातून निघालेत बाहेर जाण्याकरिता. माणसापेक्षा असं वाटेल की सकाळच्या दरम्यान आता बोलतोय म्हणून, बट पक्षी तरी बरे, किमान आपल्या घरट्यातून तरी निघतात. काही लोक मित्रांनो खरंच नाही अंथरुणाला कसे चिकटून राहतात मला तेच कळत नाही.
झोपच नाही होत त्यांच्या. आणि त्यापूर्वी तर झोपा स्वतः घेऊन घ्यायच्या आणि दुसऱ्याच्या झोपा मग खराब करायच्या. हे त्यांना बरोबर जमतं. काही काही लोक अशी असतात, त्याच्यामुळे मला जरा बोलावं लागतं. अजून बरेचसे जण जोडलेले नाही आहेत आपल्या लाईव्हला. पहिल्यांदाच लाईव्हला येतोय मी आणि मी अचानक आलो मित्रांनो, माफ कराल, कारण की सांगितलं माझ्याकडे थोडा वेळ नसतो. वेळात वेळ काढून करण्याचा प्रयत्न करत होतो मित्रांनो, परंतु कधी कधी विसरून जातोय. आज आठवणीने म्हटलं आपल्या प्रत्येक सदस्यांशी नीटपणे चर्चा करावी. त्याच दरम्यान सकाळलाच पहिल्यांदाच न सांगताना लाईव्ह आलो, तो सॉरी सगळ्यांना. आणि माझ्या लाईव्हला तुमचा खूप सपोर्ट असू द्या. अजूनपर्यंत कोणी जोडलेलं नाही आहे. सो मित्रांनो, इथं मला थांबावं लागेल. भेटूया पुढच्या लाईव्हला. तोपर्यंत चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब आणि लाईक कमेंट नक्कीच करा. धन्यवाद.